नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर महेश. आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर सध्या तरी एका गोष्टीमुळं प्रचंड वाद निर्माण झालेला आहे, ज्या वक्तव्यामुळे राहुल गांधींना पूर्ण भारतभरामध्ये आणि स्पेशली महाराष्ट्रामध्ये निवडणुकीच्या तोंडावरती टार्गेट केल्या जात आहे. कारणही तसंच आहे की विदेशामध्ये राहुल गांधींनी एक वक्तव्य केलं आणि ते वक्तव्य होतं आरक्षणाबद्दलचं, परंतु त्यामुळे आता त्यांना बरंच टार्गेट केलं जात आहे. तर नेमकं राहुल गांधी विदेशात काय बोलले, त्या बोलण्यामधील तथ्य नेमकं काय आहे, हे बोलल्यामुळे नेमकं फरक काय पडतोय, या सगळ्या गोष्टींबद्दल तर आपल्याला चर्चा करायची आहेच, परंतु त्यासोबत आपल्याला ही चर्चा करायची आहे की जर आजही जर राहुल गांधी म्हणत असतील की इंडिया is unfair place, जर भारत अजूनही फेअर प्लेस झालेली नाही आहे राहुल गांधींच्या मते, तर मागील सत्तर वर्षांमध्ये जी आर्थिक विषमता निर्माण झाली, बरोबर ना, आता आर्थिक विषमता आधीची असेल पण मागील सत्तर वर्षामध्ये आपण अजूनही ती आर्थिक विषमता संपवू शकलो नाही, याची जबाबदारी नेमकी कुणाची आहे, ती कुणी घ्यायला पाहिजे? तर या सगळ्या गोष्टींबद्दल आपल्याला चर्चा करायची आहे आणि यासाठीच आपल्यासोबत आहेत अभ्यासक सन्माननीय बाळासाहेब सराटे सर. सर नमस्कार.
जय शिवराय.
सर, अमेरिकेमध्ये जाऊन राहुल गांधींनी आरक्षणाबद्दलचं जे वक्तव्य केलं त्या वक्तव्यावरून पूर्ण देशभरामध्ये मोठं वादंग माजलं आणि त्याच वक्तव्यामध्ये त्यांनी अजून एक गोष्ट बोललेली आहे, म्हणजे ज्या गोष्टीला फोकस केलं जातं ते असं आहे की आरक्षण आम्ही रद्द करू, असं जे काही दाखवलं जात आहे चित्र, त्याच्यासोबत त्याला जोडून अजून एक वाक्य होतं की भारत अजूनही तितकीच चांगली जागा नाही आहे, असं त्या वक्तव्याचा पुढचा अर्थ होतो आणि म्हणून ते आरक्षण चालू ठेवलं पाहिजे वगैरे वगैरे असं ते होतं. त्यात त्यांनी बऱ्याचदा सांगताना हे सांगितलं की फक्त सत्तर ब्युरोक्रॅट हा देश चालवतात, त्याच्यामध्ये एक दोन ओबीसी आहेत, एक दोन दलित आहे, एक दोन मायनॉरिटी आहे आणि बाकी सगळेजण दुसरे लोक आहेत वगैरे वगैरे. तर तुम्ही या वक्तव्याला कसं, कोणत्या दृष्टीने बघतात सर?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी What Gandhi and Congress Have Done to Untouchables असं जे पुस्तक लिहिलेलं आहे एकोणीसशे शेहेचाळीसला, त्यामध्ये या देशामध्ये सर्व्हिल क्लास कोण आणि गव्हर्निंग क्लास कोण याचे त्यांनी खूप म्हणजे विस्तृत वर्णन केलेलं आहे. आणि त्यामध्ये त्यांनी काँग्रेसला धनदांडग्यांचा पक्ष असं म्हटलेलं होतं. आणि सर्व्हिल क्लासमध्ये सगळा कष्टकरी शेतकरी, ज्याला पूर्वाश्रमीचा क्षेत्रीय वर्ग, आता शूद्राच्या पेक्षा वाईट अवस्थेला पोहोचलेला अस्पृश्य वर्ग, असा सगळा जो मोठा घटक या समाजाचा आहे, नव्वद पंच्याण्णव टक्के हा घटक एक शोषित समाज झालेला आहे आणि उच्चभ्रू लोकांची काँग्रेस उरलेली आहे.
असं खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या पुस्तकात म्हटलेलं आहे. अ प्ली टू फॉरेनर्स असा तो चॅप्टर आहे. आणि हे पुस्तक मुळातून वाचण्यासारखं आहे की विषमतेला कोणी खतपाणी घातलं. म्हणून गांधीजी जेव्हा स्वातंत्र्यानंतर काँग्रेसबद्दल म्हणाले की पहिल्यांदा ही काँग्रेस बरखास्त करा, स्वातंत्र्य लढ्यात असलेली काँग्रेस आणि आता नेहरूंच्या सत्तेखाली येणारी काँग्रेस या दोन वेगळ्या एंटिटी आहे, दोन वेगळ्या गोष्टी आहेत. आणि नव्याने पुनर् चिंतन करून भारताचं पुढचं आर्थिक विष विषमतेच्या दृष्टीने असेल, दारिद्र्याच्या दृष्टीने असेल, विकासाच्या दृष्टीने असेल किंवा भारताच्या विकासाच्या दृष्टीने किंवा सामाजिक न्यायाच्या दृष्टीने असेल, काय काय करता येईल याचं सगळ्यांनी मिळून विचार केला पाहिजे. पण आता ही काँग्रेस ती राहिली नाही जी देशभक्तीने प्रेरित होती, अशा पद्धतीचं महात्मा गांधींनी पण त्यावेळेला अठ्ठेचाळीसच्या दरम्यान स्टेटमेंट केलं होतं. आता हे सांगायचं कारण काय आहे, आधी राहुल गांधी काय बोलले ते एका वाक्यात समजून घेऊ. वॉशिंग्टनमधल्या विद्यापीठात ते एका प्रश्नाला उत्तर देताना असं म्हटले की जेव्हा पूर्णपणे भारतामध्ये समता येईल, म्हणजे भारत हा एक फेअर प्लेस होईल, तेव्हाच कोणालाही आरक्षण संपवण्याचा विचार करता येऊ शकतो. आम्हाला असं म्हणत असताना त्यांनी भारतीयांच्या वतीने बोललं होतं, काँग्रेसला असं त्यांच्या डोक्यात असेल असं वाटत नाही मला त्यावेळेस. आम्हाला म्हणजे भारतात असं करणं शक्य केव्हा होईल, आरक्षण संपवलं जेव्हा समा भारत हा एक फेअर प्लेस होईल. आता हे वाक्य ढोबळमानाने फार आक्षेपार्ह वाटत नाही. ते वाक्य जर ते भारतात बोलले असते तर आक्षेपार्ह वाटलं नसतंही कदाचित. त्यांनी प्रचाराचा नारळ फोडायचा होता तर भारतामध्ये पुष्कळ चांगल्या पवित्र ठिकाणं आहेत किंवा पवित्र मैदानं आहे किंवा ऐतिहासिक मैदानं आहेत, तिथे अशा प्रकारचं प्रचाराचं नारळ ते फोडू शकले असते. आणि ही टीका भारतामध्ये त्यांनी केली असती तर ती चालून जाणारी गोष्ट होती. परंतु विदेशी भूमीवरती ज्या ठिकाणी आपल्या देशाचे चांगले गुण सांगणं अपेक्षित असतं, देशाची प्रतिमा उंच करणं अपेक्षित असतं, भारतात हे विरोधी पक्ष नेते आहेत. म्हणजे पूर्वी अटल बिहारी वाजपेयी हे विरोधी पक्ष नेते असून सुद्धा युनोमध्ये जाण्याच्या जे शिष्टमंडळ होतं त्याचं त्यांनी प्रतिनिधित्व केलं होतं. त्यावेळच्या सरकारची भूमिका यांनी समजून घेतली पाहिजे राहुल गांधींनी. आणि विरोधी पक्ष नेते असून सुद्धा भारताची प्रतिमा अटल बिहारी वाजपेयींनी युनो समोर कोणती निर्माण केली होती हा इतिहास सगळ्यासमोर आहे. माझं या शब्दावर आक्षेप आहे की भारत हा माणुसकीहीन देश आहे, भारत हा विषमतेला खतपाणी घालणारा देश आहे, भारत हा सगळ्या सामान्य समाजावर अन्याय करणारा देश आहे, भारतात सामाजिक न्यायाचा मुडदा पडलेला आहे, अशी प्रतिमा रंगवण्याचं काम राहुल गांधींनी परदेशात केलं याचा मी तीव्र निषेध करतो.
आता आपण फॅक्टवर येऊया की का खरंच काँग्रेसने भारतामध्ये समता आणली आहे का? आणि आज जी विषमता दिसते ज्याचं वर्णन राहुल गांधी करतात ती काय दोन हजार चौदा नंतर निर्माण झाली आहे का? तर पहिल्यांदा लक्षात घ्या की मी अर्थशास्त्राचाच प्राध्यापक आहे. एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत जेव्हा स्वतंत्र झाला तेव्हा ब्रिटिशांवर भारताचं दोन हजार कोटीचं कर्ज होतं आणि त्यावेळेला एक रुप म्हणजे दोन रुपयाला एक डॉलर येत होता. म्हणजे भारत गरीब होता असं जे म्हटलं जातं त्याचा अर्थ समजून घ्या की त्यावेळेला भारतावर शून्य कर्ज होतं. भारताला ब्रिटिशांनी दोन हजार कोटी दिले आणि त्या दोन हजार कोटीमध्ये पाकिस्तानचा वाटा होता म्हणून त्यांना पण पंचावन्न कोटी दिले पाहिजे असं गांधीजी म्हणायचे. तर त्यावेळेला सगळा समाज जो होता त्याची एका स्तरावर इन्कम लेवल होती. तेव्हा आजच्यासारख्या वस्तू नसतील, आजच्यासारखा ब्राईटनेस नसेल, चमकदार जीवन नसेल, परंतु त्यावेळेला विषमतेचा जो ग्राफ आहे, लॉरेन्ज कर्व ज्याला म्हणतात, त्याच्यामध्ये विषमता भारतामध्ये एकोणीसशे सत्तेचाळीसला कमी होती, कारण सगळ्यांचं सारखं उत्पन्नाचं लेवल असायची, अंतर्गत विषमता कमी होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यावेळेला बेरोजगारी कमी होती, कारण सगळे कष्ट करून जीवन जगायचे, ग्रामीण भागामध्ये कारागिरी होती आणि परकी कर्ज अजिबात नव्हतं. मग राहुल गांधीच्याच पूर्वजांनी पंडित जवाहरलाल नेहरूंनी ज्या आर्थिक धोरणं राबवली त्या आर्थिक धोरणातला पहिला भाग असा आहे की पहिलं प्लॅनिंग कमिशन स्थापन झाल्यानंतर पहिल्या प्लॅनमध्येच हेरॉड डोमर नावाचं जे मॉडेल आहे ते लागू केलं आणि गुंतवणूक झाली पाहिजे, गुंतवणूक झाली पाहिजे असा धोशा लावला. तर पहिला प्लॅन शेती क्षेत्रात लक्ष दिल्यामुळे सक्सेसफुल झाला, पण पुढचे सगळे प्लॅन फेल गेले कारण टार्गेट कधीच पूर्ण झालं नाही. आणि एकोणीसशे छप्पनला जी इंडस्ट्रीयल पॉलिसी आणली गेली, महालनोबिस पॅटर्न, त्यावेळेला मोठे मोठे उद्योग स्थापन करायचे, मोठे मोठे प्रोजेक्ट करायचे आणि पब्लिक सेक्टर अंडरटेकिंगमध्ये खूप मोठ्या मोठ्या संस्था उभ्या केल्या गेल्या. या संस्थांमध्ये ज्यांना नोकऱ्या मिळाल्या त्यांच्या चार चार पिढ्या त्याच्यात फायदा घेत राहिल्या. मग त्यावेळेला जे उद्योग उभे राहिले, त्यावेळेला जे पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग उभे राहिले, त्यावेळेला जे प्रोजेक्ट उभे राहिले त्याच्यामध्ये कोणाला नोकऱ्या मिळाल्या, कोणाला चार चार रिटायरमेंट बेनिफिट मिळाले, हे राहुल गांधींना माहिती नाही का? कदाचित माहीत नसेल, त्याने तो आर्थिक इतिहासही अभ्यासला पाहिजे. आणि एकसष्ट ते सहासष्टमध्ये तर प्रचंड भारतावरती आर्थिक संकट निर्माण झालं.
काँग्रेसच्या काळात बासष्टचं आणि पासष्टचं युद्ध झालं, एकाहत्तरचं युद्ध झालं, याच्यामुळे भारतावर प्रचंड आर्थिक विवंचना वाढली. भारतातली गरिबी हटवाच्या नाऱ्याने भारतात काही आलेलं नाही आहे. हे करत असताना रिझर्वेशनचं काय केलं ते आपण बघू. पहिला कालेलकर आयोग नेमला त्रेपन्नमध्ये आणि पंचावन्नमध्ये त्यांचा अहवाल आला. आता भारतामध्ये आरक्षण लागू करायचं असेल तर केवळ आर्थिक निकषावर केलं पाहिजे, जातीचा निकष लावू नये म्हणायला बार बरं वाटतं, परंतु त्यावेळेला आरक्षणाची भूमिकाच मुळात मागास राहिलेल्या क कम्युनिटीज किंवा समूहांसाठी होती. त्यामुळे कालेलकरांनी अहवाल देताना जे मागासलेले घटक होते ते जातीच्या नावानेच सांगणं शक्य होतं, म्हणून त्यांनी भारतभरातल्या मागास वर्गांची यादी तयार केली आणि अहवाल सादर केल्यानंतर नेहरू सरकारने त्या अहवालाला म्हणजे अजिबात महत्त्व दिलं नाही, तो जातीच्या आधारावर असल्यामुळे तो लागू करता येणार नाही अशी भूमिका घेतली. आणि त्याच नेहरू सरकारमधले गृहमंत्री गोविंद वल्लभ पंत यांनी एकोणीसशे एकसष्टला पत्र लिहिलं सगळ्या राज्य सरकारांना की आम्हाला केंद्रीय पातळीवर आरक्षण लागू करायचं नाही, आणि राज्यांनाही सांगितलं की तुम्ही जातीच्या आधारावर आरक्षण देऊ नका, केवळ आर्थिक निकष लावून आरक्षण द्या. म्हणजे कालेलकर आयोगाचा अहवाल बाद केला, मग आरक्षण तर लागू केलंच नाही काँग्रेसने. शेवटी जेव्हा पुन्हा जनता सरकार आलं एकोणीसशे सत्याहत्तरला, त्यावेळेला त्यांनी मंडल आयोग लागू केला. म्हणजे त्यांनी प्रचारामध्ये कालेलकर आयोग लागू केला करू असं सांगितलं होतं, पण तो आयोगाचा अहवाल जुना झाला म्हणून नवीन अहवाल घेऊ आणि असं करून त्यांनी मंडल आयोग आणला. पण एकोणीसशे ऐंशीला पुन्हा जनता गव्हर्नमेंट गेलं आणि एकतीस डिसेंबर ऐंशीला मंडल आयोगाचा अहवाल आला. या काँग्रेसच्या लोकांनी तो अहवाल चर्चेला घेतला, पण अजिबात त्याला मान्यता दिली नाही किंवा लागू केला नाही. आणि व्ही पी सिंगांनी सहा ऑगस्ट एकोणीसशे नव्वदला मी मंडल आयोग लागू करतो अशी घोषणा केली. संसदेत जी भाषणं झाली त्यात राजीव गांधींचं भाषण उपलब्ध आहे, त्यांनी तो आयोग लागू करायला विरोध केला होता. शेवटी व्ही पी सिंगाच्या सरकारने एक ऑफिस मेमोरंडम इश्यू केला तेरा ऑगस्ट एकोणीसशे नव्वदला आणि त्याच्यानुसार केंद्रीय पातळीवरती हे ओबीसी आरक्षण देण्याची भूमिका घेतली आणि त्यामुळे ते आरक्षण पुढे इंदिरा सहानी खटल्याच्या माध्यमातून लागू झालं केंद्रीय पातळीवर. म्हणजे हा इतिहास काय सांगतो की एकोणीसशे पन्नास पासून ते एकोणीसशे ब्याण्णव पर्यंत आरक्षण केंद्रीय पातळीवर लागू न करण्याचं पाप कोणाचं असेल तर मिस्टर राहुल गांधी तुमच्याच पूर्वजांचं हे पाप आहे.
आणि तुम्ही आज सांगताय इतकेच ओबीसी आहेत, इतकेच दलित आहेत, इतकेच हे आहेत, इतकेच ते आहे, तर तुम्ही त्या चाळीस वर्षात काय भूमिका घेतली? जे शहरामध्ये सेटल्ड वर्ग होते, शिक्षणात पुढे होते, उच्चभ्रू होते, त्या सगळ्यांना तुम्ही नोकऱ्या दिल्या आणि नव्वदच्या दरम्यान लक्षात आलं की ते सगळे पांढरे हत्ती होते, ते सगळे लॉसमध्ये गेलेले उद्योग आहेत. आणि कर्जाचा डोंगर जो वाढला तो एकोणीसशे पन्नास ते नव्वदच्या दरम्यानच खरा कर्जाचा डोंगर वाढला आणि ज्याच्यामुळे अर्थव्यवस्था ही खूप प्रगतशील नसल्यामुळे एकोणीसशे नव्वदच्या दरम्यान परकीय गंगाजळीचं संकट उभं राहिलं. ही तुमच्या सरकारच्या काळात झालेली गोष्ट आहे. आणि हे सा तुम्ही समजून घ्यायला पाहिजे की विषमता ही काही एक दोन हजार चौदा नंतरची गोष्ट नसून ही काँग्रेसचं जेवढ्या काळात सरकार देशात राहिलं त्यांच्याच काळात ही विषमता निर्माण झाली. कारण आर्थिक धोरणं जे केन्सियन अर्थशास्त्र जे आहे ते अर्थशास्त्र मुळातच देशामध्ये सरकार जे खर्च करायला प्रवृत्त करणारं अर्थशास्त्र आहे आणि महागाई वाढवण्याला प्रवृत्त करणारं अर्थशास्त्र आहे. कारण खर्च वाढला आणि महागाई वाढली तरच पैशामध्ये आर्थिक विकास दिसून येतो, ज्याला इकॉनॉमिक ग्रोथ म्हणतात, आणि त्याच्यातून सरकार स्वतःची टिमकी वाजवत असतो. आणि या धोरणामुळे नुसती गुंतवणूक आली, पण ती शहरी क्षेत्रात आली, उद्योज उद्योजकांच्या क्षेत्रात आली. जे सामान्य माणसाचे व्यवहार होतात म्हणजे ज्याला इनफॉर्मल सेक्टर आणि ॲग्रिकल्चरल सेक्टर, इकडे कॅपिटल इन्व्हेस्टमेंट झालीच नाही. विषमता वाढली कारण बेरोजगारी मोठ्या प्रमाणात कायम वाढत गेली. शेतीवरचा भार कमी करायचा म्हणून तिकडे मॅकनायझेशन करायला सांगितलं आणि शहरात कोणते रोजगार नव्याने निर्माण केले नाही म्हणून बेरोजगारी वाढत गेली. अनएम्प्लॉयमेंट वाढलं म्हणून दारिद्र्य जे आहे ते सामान्य समाजामध्ये दारिद्र्याचं प्रमाण सारखंच राहिलं. आणि ही वस्तुस्थिती आहे की साठपासून दारिद्र्य मोजत आलेले आहेत. दारिद्र्य कोणाच्या काळात सगळ्यात जास्त होतं? काँग्रेसच्याच काळात सगळ्यात जास्त होतं. म्हणजे काँग्रेसने काही काम केलं नाही हा विषय नाही आहे इथे. आर्थिक विषमता, सामाजिक न्याय, ओबीसींना प्रतिनिधित्व मिळालं नाही, एस सींना प्रतिनिधित्व मिळालं नाही, असं जे राहुल गांधी सबबी सांगतायत त्याचं जबाबदारी तर काँग्रेस सरकारकडे जाणार ना, कारण त्यांचा कालावधी जास्त आहे ना देशामध्ये. आणि महाराष्ट्रात जे होते, ज्या ज्या वेळेला यशवंतराव चव्हाणांनी मुख्यमंत्री असताना एक निर्णय घेतला एकोणसाठला म्हणून सगळ्या शिक्षणाच्या सवलती मिळाल्या. सदुसष्ट साली महाराष्ट्रात आरक्षण सुरू झालं आणि त्याच्यानंतर पुढे आरक्षणाची प्रगती झाली. म्हणजे सामाजिक न्यायाच्या भूमिकेचा जर विचार केला तर राहुल गांधींनी थोडा इतिहास वाचला पाहिजे. आणि आज जे तुम्हाला दिसतंय, तुम्ही विरोधी पक्षात आहात म्हणून दोन हजार दहा नंतर अंबानी वाढले, अदानी वाढले वगैरे नावं तुम्ही सांगताय, तुमच्या काळात कदाचित नावं वेगळी असतील.
पण या दहा वर्षात नवीन जन्मलेले उद्योगपती आहेत का हे? तुमच्या काळातही दोनशे नाही, तुमच्या काळातही शंभर दोनशेच असतील की ज्यांच्या हातात संपत्ती साठलेली होती. या ग्लोबलायझेशनच्या प्रकारामुळे संपत्तीचं साठवणूक काही हात लोकांच्या हातात होते, पण ही पॉलिसी पूर्ववत आलेली आहे. आणि आपण अगदी जागतिकीकरण आणि उदारीकरणाचा जरी विषय घेतला, प्रायव्हेटायझेशनचा जरी विषय घेतला तरी मनमोहन सिंग आणि नरसिंहरावांनीच त्याची पायाभरणी केलेली आहे. आणि दोन हजार चौदापर्यंत जी मनमोहन सिंगांनी धोरणं राबवली त्याच्यातूनच पुढे जे घडतंय ते घडत आलेलं आहे. अशी कोणतीही धोरणं नरेंद्र मोदींनी बदलली का? दोन हजार पाच पासून ती चौदापर्यंत जी आर्थिक धोरणं होती त्या धोरणांनाच पुढे नेलेलं आहे. असं कोणतंही धोरण बदललेलं दिसत नाही. मुळामध्ये free market economy, globalisation, liberalisation, private privatisation असे जे विषय आहेत हेच मुळात सामान्य समाजाच्या विरुद्ध जाणारे विषय आहे. हे धोरण सामान्य समाजाच्या विरुद्ध असलेलं धोरण आहे, याच्यातून कधीही समता येऊ शकत नाही. आणि ते globalisation, privatisation, liberalisation, free market economy तर काँग्रेस सरकारनेच आणली ना. त्याचे भलावंतर डॉक्टर मनमोहन सिंग त्याचे तर प्रवर्तक आहे त्या सगळ्या गोष्टीचे, आणि काँग्रेसच्याच काळात हे घडलेलं आहे ना. राहुल गांधींना जर विषमतेबद्दल बोलायचं असेल तर त्यांनी भारतीय नागरिक म्हणून फेअर बोलावं की आपल्या देशात हे चुकीचं होतंय, आम्हाला धोरणं बदलायची आहेत असं बोलावं त्यांनी, मग आपण जरूर त्यांना पाठिंबा देऊ. पण दोन हजार चौदा नंतर मोदींमुळे हे घडलं आणि आम्ही मात्र सगळं देशाला सुजलाम सुफलाम आणि समता अधिष्ठित करायला निघालेलो आहोत, असं काही बॅकग्राऊंड राहुल गांधींचं नाही. काँग्रेस सरकारने असं काही साध्य केलेलं दिसत नाही. त्यामुळे आर्थिक विषमता आणि सामाजिक न्याय या बाबतीमध्ये काँग्रेसचा इतिहास फार वाखाणण्यासारखा नाही आहे, हेही आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. मला काही मोदींचं कौतुक करायचं इथे विषय नाही आहे. माझा एक नागरिक म्हणून मला हे आवडलेलं नाही आहे की राहुल गांधींनी विदे विदेशात जाऊन सांगावं की आमचा देश माणुसकीहीन आहे म्हणून. त्यांनी इथे प्रचार करताना सांगितलं असतं तर ते स्वीकारण्यासारखं आहे. आणि आरक्षण बंद करण्याचा काही प्रश्नच येत नाही. आरक्षण हे चालूच राहणार, कारण इकॉनॉमिक पॉलिसीची ती निगेटिव्ह एक्सटर्नॅलिटी असते. त्यामुळे आरक्षण किती काही प्रमाणात कुठे ना कुठे द्यावंच लागत राह द्यावंच लागणार आहे, ते काही बंद होणार नाही आहे. पण मुळामध्ये आर्थिक विषमता आणि सामाजिक अन्यायाबद्दल जेव्हा बोलायचं असेल तेव्हा मग धोरण परिवर्तनाची गरज आहे. तुम्ही सांगा आणा तुमच्या अजेंड्यामध्ये की आम्ही आता ग्लोबलायझेशनला विरोध करतो, आम्ही आता डब्ल्यू टी ओच्या ज्या मनमानी गोष्टींना विरोध करतो, आम्ही आता प्रायव्हेटायझेशनला विरोध करतो, आम्ही रोजगाराभिमुख इकॉनॉमिक पॉलिसीचा पुरस्कार करतो. सांगा ना तुम्ही. मग तुमच्या अजेंड्यावर तर हे विषय नाहीच आहेत, नुसते गप्पा आहे. आता तुम्ही जनगणना करून काय वेगळं करणार? हा, बिहारने जनगणना केली म्हणजे तिथे प्रगती झाली का? आम्ही जनगणना करू, काय करणार? काय जनगणना करून तुम्ही देणार काहीच नाही, नुसतीच जनगणना करणार. त्याने काय होणार आहे? बिहारने जनगणना केली, काही फरक पडला का सहा महिन्यामध्ये त्यांच्यात? म्हणजे जनगणना करणं, जातीनिहाय जनगणना करणं हा कोणत्याही अर्थाने कोणत्याच सोल्युशन देऊ शकत नाही. तुम्ही जातीनिहाय जनगणना करण्यापेक्षा प्रत्येक नागरिकाची, समूहाची मागासलेपणाचे जे कारणं आहेत ते दूर करण्यासाठी काय पॉलिसी आहे तुमच्याजवळ? हाताला काम देण्यासाठी काय पॉलिसी आहे? जे मशीनने काम करून घेतलं जातं, ऑटोमेशन झालेलं आहे, रोबोटिक्स आले, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आलं, मशीन लर्निंग आलं, ह्या सगळ्या का प्रकारांमुळे जे रोजगार जाणार आहेत याच्या विरुद्ध तुमच्याजवळ काय पॉलिसी आहे? ह्याच्याबद्दल तुमच्याकडे काही पॉलिसी आहे? नुसता प्रचार करणार का परदेशात जाऊन देशाविरुद्ध? हे करणं मला बेजबाबदारपणाचं वाटलं म्हणून मी याच्यावर एवढं बोललो. बाकी त्यांना विरोधी पक्ष म्हणून सरकारवर टीका करण्याचा जरूर अधिकार आहे, पण आमच्या देशात असं आहे, आमच्या देशात तसं आहे हे सांगणं बरोबर नाही, एवढंच मला या निमित्ताने सांगायचं आहे.
म्हणजे एकूणच खरं तर त्यांनी जे काही वक्तव्य केलेलं आहे ते खरं तर देशांतर्गत जर केलं असतं तर त्याचं एवढं वाईट वाटलं नसतं. विदेशात जाऊन देशाची बदनामी करणं हे कुठेतरी चुकीचं आहे आणि त्यामुळे हा संताप आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला अभ्यासपूर्ण आणि माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
जय शिवराय.